श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं पंधराशे भाविकांना आमरस तसंच थंड पेयाचं वाटप करण्यात आलं.
आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं अक्कलकोट इथं ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त पालखीचं आगमन झाल्यानंतर पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पालखीतील पंधराशे भक्तांना चोळप्पा महाराजांचे वंशज मंदार महाराज पुजारी, मोहित महाराज, आस्थाचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, वेदांत तालिकोटी यांच्या हस्ते माझा या थंड पेयाचं वाटप करण्यात आलं. याविषयी अधिक माहिती अध्यक्ष आनंद तालिकोटी यांनी दिली. दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी मिरवणूक फत्तेसिंह चौक, मेन रोड, समाधी रोड, सुभाष गल्ली या मार्गावरून काढण्यात आली. थंड पेयाचं वाटप करण्यासाठी सिद्धू बेऊर, पिंटू कस्तुरे, योगेश कुंदूर, अनिल काळे, गणेश ठेसे, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, महेश नागणसुरे, सागर शिरसाट, सागर यलवार, राजस्वामी आदींचं सहकार्य लाभलं.